नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
श्री विरूपाक्षलिंग समाधी मठाचे परमपूज्य प्राणलिंग स्वामीजी यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय महामार्गावर हैदराबादकडे जाणाऱ्या गोमांस वाहतूक करणाऱ्या MH 10 T 2676 या नंबरच्या वाहनाला निपाणी हलगा इथं गोरक्षकांनी 112 नंबर पोलिसांच्या मदतीनं पकडून बागेवाडी पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले. गुरुवारी गोमांसची वाहतूक करणार आहेत अशी माहिती समाधी मठाचे परमपूज्य प्राणलिंग स्वामीजी यांना मिळाली. स्वामीजी यांच्या मार्गदर्शनानुसार हैदराबादकडे गोमांस घेऊन वाहन जाणार आहे. या वाहनाला गोसेवा समिती निपाणी इथल्या गोरक्षकांनी सापळा रचून मध्यरात्री बजरंग दल, श्रीराम सेनाच्या मदतीनं बागेवाडी पोलिसांच्या ताब्यात दिलं. गोरक्षण सेवा समिती निपाणीच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की हैदराबादला गोमांशी वाहतूक होत आहे. विरूपाक्षलिंग समाधी मठाचे परमपूज्य प्राणलिंग स्वामीजी यांना ही माहिती मिळाली. स्वामीजी यांनी गाडी पकडण्यासाठी विशेष सूचना करून नियोजन सांगितलं आणि त्याच पद्धतीनं गोरक्षकांनी गाडीचा पाठलाग करत 112 पोलिसांच्या मदतीनं हिरे बागेवाडी जवळ गोमांस वाहतूक करणारं वाहन अडवलं. चालकासह वाहन ताब्यात घेऊन बागेवाडी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. वाहनातून 12 टनहून अधिक गोमांस जप्त करण्यात आलं. मालक हा सांगलीचा आहे असं समजून आलंय. परराज्यातून होणाऱ्या गोमांस वाहतुकीचा कार्यकर्त्यांनी निषेध करत अवैधरित्या कत्तलखान्यावर बंदी घालावी, वाहतूक करणाऱ्यावरही बंदी घालावी अशी मागणी करण्यात आली. पुढील कारवाई पोलीस करत आहेत. परमपूज्य प्राणलिंग स्वामीजी म्हणाले, अवैधरित्या गोमातेची वाहतूक मोठ्या प्रमाणात होत आहे. बेकायदेशीर गोमातेची कत्तल करून हे गोमांस मोठ्या प्रमाणात गोवा, हैदराबाद इथं पाठवले जातं. शासन आणि प्रशासनानं यावर बंदी घालावी, कठोर कारवाई करावी असं आवाहन परमपूज्य प्राणलिंग स्वामीजी यांनी केलंय.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.